आप देख रहे हैं मिल्लत ट्वेंटी फोर न्यूज़, यही सच है।
नाजरीन, आप देख रहे हैं मिल्लत ट्वेंटी फोर न्यूज, सच को रखे आपके आगे। महाराष्ट्र और तेलंगाना की पुकार, मिल्लत ट्वेंटी फोर न्यूज, यही सच है।
जय भीम, आदाब. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज अ, माझ्या अ, या शाक्य नगरीमध्ये अ, महत्त्वपूर्ण व्यक्तींचं आगमन झालेलं आहे, ते म्हणजे आमचे अलीमभाई. आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या दौऱ्याच्या दृष्टिकोनातून अ, आले आणि या ठिकाणी आमचे अरगडे साहेब आहेत, गायकवाड साहेब आहेत, उमा साहेब, आमचे अध्यक्ष रवी कांबळे, सर्वांशी चर्चा करून आज या ठिकाणी अ, महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आपल्याला अ, कसं डेव्हलपमेंट करता येईल आणि आपले पॅनल उभे करून या नगरपालिकेमध्ये एक जागा मिळवता येईल याकरिता चर्चा केली. आणि आज जर बघितली परिस्थिती सर्व वार्डांची, केवळ आज इतके वर्ष झाले परभणी शहराला, परभणी नव्या वस्त्या आहेत, जी वस्तीसुद्धा आहे, परंतु कोणतीही डेव्हलपमेंट नाही. डेव्हलपमेंटच्या नावाखाली केवळ या न म- शहरामध्ये पैसा खाल्ला जातोय आणि फंड जो आहे हा क कोणताही फंड कोणत्याही सामान्य लो जनतेपर्यंत पोहोचला जात नाही. तर येणाऱ्या काळामध्ये असे आम्ही जे भोगलेलं आहे ते आम्ही सर्व म, ह्या गोष्टी ज्या च- चटके खाल्ले आहेत, हे चटके आमच्या येणाऱ्या पिढ्याला भेटू नये याकरिता प्रयत्न प्रयत्न राहणार आहेत. आणि त्या प्रयत्नासाठीच येणाऱ्या जर संधी भेटली, जनतेने जर संधी मिळाली आम्हाला या वार्ड क्रमांक बारातून, तर एक वर्षामध्ये या वार्डाचाच काय, या परभणी शहराचा सुद्धा कायापालट करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, नमस्ते. आज हमने जो परभनी के जो इलेक्शन के जो आज सरगर्मियाँ चालू हो गई है, तो इस ज़िमन में हमने आज वार्ड नंबर बारह से प्रचार मुहिम का आगाज़ किया है. और जिस तरीके से यहाँ के परभनी की दिशा और दशा को बदलने का हमने संकल्प लिया है. हमने देखा गुज़िश्ता पंद्रह साल से जिस तरीके से यहाँ की जनता ने जिनको जिता कर दिया, इन्होंने सिर्फ वार्ड का विकास करने की बजाय अपना विकास किए है. आज हम नहीं बल्कि परभनी की हर वार्ड की यही समस्या है और जनता बाखूबी जानती है कि यहाँ के नेताओं ने वार्ड के वार्ड के लोगों के साथ अपने वोट तो लिए और उनके साथ विश्वासघात किया. आज ये हमें वक्त आया है कि इन्हें इनके विश्वासघात का हमें बदला लेना है इनसे. और आने वाले महानगर पालिका के जो इलेक्शन होने जा रहे हैं, यहाँ पर हमने वार्ड नंबर बारह में जिस तरीके से हमारे एडवोकेट अंबोरे साहब और यहाँ के परसाबाद नगर, अजीजिया नगर, बाबाई नगर, पंचशील नगर, शा, शांति निकेतन कॉलोनी, अजीजिया नगर, शासकीय नगरी, यहाँ का हमने दौरा किया. आज दौरे में हमको ये लगा कि हम ही नहीं बल्कि यहाँ की जनता पूरी परेशान है और हम जिस तरीके से हर वार्ड का आने वाले दिनों में जनता को हर एरिए का हम दर्श दृश्य बताएंगे कि यहाँ के रोड और सड़कों की हालत क्या है और जनता उन विश्वासघातियों के साथ मुझे यकीन है कि आने वाले इलेक्शन में उनको सबक ज़रूर सिखाएंगी. हमारे हरगड़े साहब.
क्रांतिकारी जय भीम. अस्सलाम वालेकुम. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आमचे मित्र अलीमभाई, ॲडव्होकेट अंभोरे साहेब, आमचे गायकवाड साहेब, धुमाळे साहेब, नागवंश बुद्धविहार प्रतिष्ठानचे अध्यक्ष रविशंकर कांबळे साहेब आणि शेख रिजवान हे सर्व आम्ही आज वार्ड प्रभाग क्रमांक बारामध्ये जवळपास प्रत्येक गल्लीमध्ये फिरून पाहिले पाहिले असता रस्त्यांची दुरावस्था गेल्या पन्नास वर्षात अशी दुरावस्था कधीही आम्ही पाहिलेली नाही या ठिकाणी. परंतु आता मात्र रस्ते हे रस्तेच राहिले नाहीत. त्या ठिकाणी निव्वळ शेतीसारखा ते स्वरूप आलेलं आहे या प्रभागाला. खड्डे, चिखल, पाणी, नाल्या नाही, काय नाही, इतकी दुरावस्था आतापर्यंतच्या या प्रभागाच्या किंवा शहराच्या कर्त्या धरत्या मंडळींनी इतकी वाईट अवस्था करून ठेवलेली आहे. या सर्वांचा विचार करून आम्ही असा विचार करीत आहोत किंवा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एक तिसरी आघाडी आम्ही का काढून महापालिकेची निवडणूक लढवण्याचा विचार करीत आहोत. जर आपलं सहकार्य जर मिळालं, जनतेचं सहकार्य जर मिळालं तर आम्ही निश्चितच परभणी शहराचा कायापालट करून दाखवू. आम्ही कुठल्याही पक्षाशी बांधील राहणार नाहीत. आम्ही आमची स्वतंत्र तिसरी आघाडी, जिचं नाव S C S T O B C मुस्लिम अल्पसंख्याक सुरक्षा महासंघ या नावाने आम्ही येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सामोरे येत आहोत. आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. जय भीम. अस्सलाम अलैकुम. आम्ही आज प्रभाग क्रमांक बारामध्ये फिरत असताना बारामधील शाक्यनगरी या वसाहतीच्या मध्य रस्त्यामध्ये आम्ही आहोत. चालतासुद्धा येत नाही, इतकी दुरावस्था या रस्त्याची झालेली आहे. आणि इकडे कोणीही लोकप्रतिनिधी किंवा कोणीही आतापर्यंत प्रशासनाचा कोणी प्रतिनिधी इथे आलेला नाही. आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला, अर्ज बाजार केले, परंतु अद्यापपर्यंत कसल्याही प्रकारची या ठिकाणी कार्यवाही झालेली नाही. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी, महिलांना, म्हातारे वयोवृद्धांना जाण्यासाठी अत्यंत त्रास पडत आहे. कुणी आजारी असेल, डिलिव्हरीसाठी कोण्या एखाद्या महिलेला न्यायचं असेल तर ॲटोवाले, रिक्षावाले कोणीही येत नाहीत. अशी ही दुरावस्था झालेली आहे. म्हणून आम्ही स्वतःच आता या मैदानात उतरण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.